ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. स्वाभिमानीच्या लढ्याला यश, ओलम शुगरकडून तीन हजार पाचशे रुपये पहिली उचल जाहीर. कोल्हापूर, सांगली व सातारा जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी चालू वर्षीच्या ऊस आंदोलनात स्वाभिमानीने केलेल्या तीन हजार पाचशे रुपयांची मागणी मान्य करून गळीत हंगाम चालू केला आहे. मात्र चंदगड, आजरा व गडहिंग्लज तालुक्यातील पाच कारखान्यांनी संघटित होऊन तीन हजार चारशे रुपये जाहीर केलेली उचल मान्य नसल्याने ओलम कारखान्यावर कालपासून गळीत हंगाम बंद ठेवून बेमुदत ठिय्या आंदोलन करण्यात आलं होतं. आज ओलम कारखाना व्यवस्थापनाने स्वाभिमानीच्या आंदोलनास शरण येऊन पहिली उचल तीन हजार पाचशे रुपये जाहीर केली व स्वाभिमानीच्या लढ्याला यश आलं. चालू वर्षी इकोकेन, दौलत, ओलम, आजरा साखर कारखाना व आप्पासाहेब नलवडे गडहिंग्लज या कारखान्यांनी तीन हजार चारशे रुपये पहिली उचल जाहीर करून आंदोलनात फूट पाडण्याचा प्रयत्न करत होते. स्वाभिमानीचे राज्य सचिव राजेंद्र गड्ड्यान्नावर यांच्या नेतृत्वाखाली गेल्या पंधरा दिवसापासून तीनही तालुक्यात रान पेटवून कालपासून ओलम कारखान्यावर ठिय्या आंदोलन सुरू केलं होतं. दोन दिवसात हजारो शेतकऱ्यांच्या दबावाने कारखान्याचा गळीत हंगाम बंद पडलेला होता. त्याचबरोबर तीनही तालुक्यातील कारखानदार व लोकप्रतिनिधींच्या आडमुठ्या भूमिकेमुळे ओलम प्रशासन हतबल झाले होते. शेवटी स्वाभिमानीच्या रेट्यामुळे ओलम प्रशासनास तीन हजार चारशे प्लस शंभर पस्तीसशे रुपये पहिली उचल देण्यास भाग पडलं. सायंकाळी सहा वाजता कारखाना प्रशासनाने लेखी पत्र दिल्यानंतर ठिय्या आंदोलन मागे घेऊन गळीतास कालपासून थांबून राहिलेली वाहने कारखान्यावर आणण्यात आली. यावेळी कारखान्याचे यावेळी कर्नाटकाचे माजी मंत्री शशिकांत नाईक, काडसिद्धेश्वर स्वामी, राजेंद्र गड्ड्यान्नावर, प्राध्यापक दीपक पाटील, स्वस्तिक पाटील, जगन्नाथ हुलची, विश्वनाथ पाटील, गजानन राजगुळकर, गोपाळ गावडे, विरूपाक्ष कुंभार, पिंटू गुरव आणि कर्नाटक रयत संघाचे पदाधिकारी यांच्यासह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तीनही तालुक्यातील पदाधिकारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.